नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
पत्रकारितेचे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रति मंचावर स्थानापन्न व्हावं. संजय सोनवणे साहेब.
इरशाद भाई, थोडा बाजू.
हे मंचावर उपस्थित असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश कोटकर साहेब यांचं स्वागत करतील. घालू द्या सर, घालू घालू द्या, घालू द्या. वर्षातून एकच आमचा कार्यक्रम. धन्यवाद सर. पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष गणेश क्षीरसागर यांना विनंती करतो, सोनवणे साहेब यांचं त्यांनी स्वागत करावं. गणेश क्षीरसागर. सोनवणे साहेबांचं या ठिकाणी स्वागत गणेश क्षीरसागर करत आहेत. मधून करतोय ज्येष्ठ पत्रकार सुभाजी सुतार, एक अभ्यासक आणि दलितांसाठी अहोरात्र सेवा करणारे, विविध पुरस्कारांनी प्राप्त असे कडुदाजी कांबळे यांचे, अंकुश दादा पाचपुते यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. सुशील टकले यांच्या या कार्यक्रमाला लागून सर्वांचं स्वागत या ठिकाणी अपेक्षित आहे, पण वेळेअभावी. ओके.
ठाकरे साहेब, उपस्थित सर्व पत्रकार मंडळी, दरवर्षीप्रमाणे आपण हा दर्पण दिन साजरा करत आहोत आणि त्यानिमित्तानं दोन शब्द बोलण्याचे आणि मला या बोलवल्याबद्दल सर्वांचे मी आभार. आहे. गेवराईतील पत्रकार, जिल्ह्यामधून जास्तीत जास्त पत्रकार आपल्या गेवराईमध्ये आहेत आणि चांगली पत्रकारिता ते करत आहेत म्हणून आणि आजच्या दर्पण दिनाच्या निमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझी गोष्ट.
पंडित सर, आमचे उपविभागाचे पोलीस अधिकारी आणि त्यांचा दरारा नेहमी कायम असतो, असे सदरक्षणाय खलनिग्रहणाचा वसा घेतलेले.
करूयात. एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूयात.
त्यांना इंग्रजीत लिहिला होता ते सांगा.
यस, इंग्रजीमध्ये निबंध त्यांनी लिहिला खास आणि खूप चांगलं हस्ताक्षर. तिसरा क्रमांक कुमारी अंकिता रामेश्वर कदम, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा धोंडराई, तिला
गंगाधर यांचं या ठिकाणी स्वागत होईल. त्यांना विनंती आहे, त्यांनी सभागृहात माऊली गंगाधर यांचं या ठिकाणी स्वागत करतील आनंद कलाल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंतरवाली यांनी या शाळेचं अभिनंदन, मनापासून विद्यार्थ्यांचं अभिनंदन. टाळ्या वाजवून आपण एकदा जोरदार त्यांनी टाळ्या वाजवून आपण तिचंही अभिनंदन या ठिकाणी करूया. माध्यमिक गटातील एक टीमचं अभिनंदन, एकदा जोरदार टाळ्या. चिरंजीव अली सूरज सय्यद, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा धोंडराई, अभिनंदन. आपण टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करूया. आणि यांच्यावर विशेष गीत गायनाचे जो कार्यक्रम करत असतो त्याचं या ठिकाणी विशेष अभिनंदन. या ठिकाणी या छोटे खाणी.
आणि आमचे प्रिय पत्रकार बंधू, मी ह्या पत्रकार ह्या आजच्या गौरव, सॉरी, आज दर्पण दिनाच्या निमित्तानं एवढीच मी तुम्हाला छोटीशी विनंती करणार आहे. आमच्या संस्था भरपूर आहेत आणि माझं हे सातत्याने एक छोटासा प्रयत्न असतंय की विद्यार्थ्यांना प्रामुख्याने तुम्ही थोडंसं तुमच्या वर्तमानपत्रात एक स्थान द्यावं. आरक्षणाचा मुद्दा वर्षभरात भरपूर गाजलाय. मी तुमच्या प्रती आज या दिनाच्या निमित्तानं एक विनंती करणार आहे की एक 10% तुमचा paper, print media, electronic media जे काय असेल त्याच्यातून एक 10% जागा ही विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी आपण आरक्षित ठेवावं, ही माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे. ते क्रीडा क्षेत्र असेल, ते विज्ञान असेल, मधल्या काळात मला वाटतंय जिल्हा परिषदच्या डीपीडीसीच्या माध्यमातून इस्रो पर्यंत आपले विद्यार्थी गेले होते, नासा पर्यंत गेले होते. त्यांची एक योजना होती ज्यांच्या अंतर्गत आपल्या गेवराईचे भरपूर मुलं तिकडे गेले होते. तर असे कार्यक्रम आपण राबवणं गरजेचं आहे. तुमच्या पावलावर पाऊल ठेवून पुढची पिढी तुमच्याकडे एक आदर्शाने बघत आहे. आम्ही राजकारणात आहे, सामाजिक क्षेत्रात आहे, पण तुमच्याकडं एका वेगळ्या आरशाने समाज बघतो. म्हणून मला वाटतंय ही तुमच्याकडं मी परत एकदा एक विनंती म्हणून करणार आहे की जे काय तुमचा पेपर असेल वर्तमान.